मुंडीपार येथे श्रीमद भागवत कथा मोठ्या उत्साहात पार पडली. गोरेगाव तालुक्यातील राधाकृष्ण मंदिर, बाजार चौक, मुंडीपार येथे सात दिवसीय श्रीमद भागवत कथा सुश्री साध्वी गुनिता दिदी यांच्या मधुर आवाजात संपन्न झाली. उपस्थित भाविकांनी भागवत कथेतील चार वेद, पुराण, गीता आणि श्रीमद भागवत महापुराण यांचे विवेचन सुश्री साध्वी गुनिता दिदी यांच्या मुखपत्रातून ऐकले. गेल्या सात दिवसांपासून भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमळ प्रेम आणि असीम प्रेमाव्यतिरिक्त त्यांनी केलेल्या विविध करमणुकीचे वर्णन केले आणि सध्या प्रचलित असलेले अत्याचार, कटुता, व्यभिचार यांचे समूळ उच्चाटन करून एक सुंदर समाज निर्माण करण्यासाठी तरुणांना प्रेरणा दिली. समाज या धार्मिक विधीच्या शेवटच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या परमलीला, श्री रासलीला, त्यांची मथुरेला झालेली भेट, दुष्ट राजा कंसाच्या जुलमीतून मुक्ती, कंसवध, कुब्जाचा उद्धार, रुक्मिणीची परमलीला यांचे वर्णन, विवाह, शिशुपालाचा मृत्यू आणि सुदामाचे पात्र यावेळी भजन गायनाने उपस्थितांना तालावर नाचण्यास भाग पाडले. सुंदर समाज घडविण्यासाठी दिदींनी गीतेतील अनेक उपदेशांतून त्यानुसार आचरण करण्यास सांगितले. जे कार्य प्रेमाने शक्य आहे ते हिंसेने शक्य नाही. समाजात काही मोजक्याच व्यक्ती त्यांच्या चांगल्या कृत्यांबद्दल सदैव स्मरणात राहतात. याचा इतिहास साक्षीदार आहे. या संगीतमय भागवत कथेचा लोकांनी आनंद लुटला. सात दिवस चाललेल्या या भागवत कथेत आजूबाजूच्या गावातील आणि दूरच्या ठिकाणाहून मोठ्या संख्येने स्त्री पुरुष भाविकांनी या कथेचा आस्वाद घेतला. या कथेतील संपूर्ण वातावरण भक्तिमय राहिले. श्रीमद भागवत कथेला मुंडीपार, सलंगटोला, पालेवाडा, हेटी, बोरीटोला, भडंगा, गराडा, जांभूळपाणी, सोदलागोंदी, पिंडकेपार आणि परिसरातील भक्तमंडळी, बालगोपाल मोठ्या संख्येने हजेरी लावत होते. शेवटच्या दिवशी भागवत कथेचे हवनकार्य निपटून दहीकाला कार्यक्रमानंतर महाप्रसाद करण्यात आले. श्रीमद भागवत कथेच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सभापती पंचायत समिती गोरेगाव मनोज बोपचे, तर दीप प्रज्वलन पंचायत समिती सदस्या शीतलताई बिसेन, तसेच जिल्हा परिषद बांधकाम सभापती डॉक्टर लक्ष्मणजी भगत, सभापती पंचायत समिती गोरेगाव चित्रलेखा चौधरी, सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी चेतन वडघाये, उपसभापती पंचायत समिती सडक अर्जुनी व निशा काशीवार, माजी उपसभापती सुरेंद्र बिसेन, भाजपा तालुकाध्यक्ष संजय बारेवार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाले. आमदार राजकुमार बडोले यांनी श्रीमद भागवत कथा प्र श्रवण करण्यासाठी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता श्रीमद भागवत समिती मुंडीपारसहित गावातील नागरिकांनी सहकार्य केले.